हे बघा, हिचं नाव आहे चंपू. ही पावसात भिजून आली आहे आणि आता इथे चुलीजवळ येऊन थांबले. हिला थंडी वाजते बहुतेक. तर गाईज, आत्ता सकाळचे 7 वाजतात आणि मी नुकताच उठलोय आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की पाऊस पडतोय. नमस्कार, माझं नाव सोहम आणि मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे की मी आता गुरं लावायला जाणार आहे, तर मी तुम्हाला एक एक करून गुरं दाखवतो. हा बघा, हा आहे डुग्गू. बघा, हा 11 महिन्याचा आहे. ही आहे सुलू, ही त्याची मम्मी आहे, ही बघा. आणि ही आहे दीपिका, ही 7 दिवस घरी नव्हती आली. आणि ही आहे कार्तिकी, जी मला अजिबात हात लावायला देत नाही. हे बघा, हे नुसतं मारामारी सुरू असते हिची बस. ये. तर आता मी तुम्हाला सुलूची गोष्ट सांगतो. तर आमच्याकडे ना सगळी गुरं विकत होते आणि जेव्हा गुरं विकत होते ना तेव्हा सुलू 1 वर्षाची होती. तर आम्हाला वाटलं की सुलू काय तिच्या मम्मीच्या मागून जाईल करून, पण नाही, सुलू तिच्या मम्मीच्या मागून नाही गेली. सुलू माझ्यासोबत थांबली.
शूनू.
आणि आता तिला 3 वासरे आहेत. पहिल्या वासराचं नाव कार्तिकी आहे, कारण आम्ही तिचं नाव कार्तिकी ठेवलं कारण ती वसुबारसच्या दिवशी जन्मलेली कार्तिक महिन्यामध्ये. दुसरीचं नाव अजून 2 नाव आहेत, ते अजून ठरलेले नाही नक्की कुठल्या नावाने बोलवायचं, पण आम्ही तिला दीपिका बोलतो. आणि तिसरा आहे आपला हिरो डुग्गू. हा आहे डुग्ग्या, डुग्गू डुग्गू हा डुग्गू. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, सुलू जी आहे ती सुलू अजिबात लात मारत नाही. म्हणजे तिचं जर दूध काढायला गेलं तरीसुद्धा ती लात मारत नाही, कारण तिला मी एवढं लाडवून ठेवलं आहे आणि ती एवढी प्रेमळ आहे की ती मला मारायला येत नाही.
तर आता गुरं तर लावून झाली, आता ती डायरेक्ट संध्याकाळी येणार किंवा मला आणायला जावं लागणार. पण इकडे पाऊस पडलाय आणि इकडे तुम्हाला मी एक गंमत दाखवतो. हे बघा इकडे कसं मस्तपैकी इथे मळीमध्ये पाणी साचलंय. तर जर तुम्हाला पार्ट 2 बघायचा आहे, म्हणजे मी गुरांना आणायला जातोय तो सुद्धा व्हिडिओ बघायचा आहे, तर या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या आणि आपण एक टार्गेट ठेवूया, 100 लाईक्सचा टार्गेट देतो मी तुम्हाला. 100 लाईक्स करा आणि मी पार्ट 2 व्हिडिओ शूट करेन, ठीक आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.